8,000 असं त्यांचं नरम दिसतोय, त्याच्या तिप्पट असं त्यावेळी म्हटलेलं होतं. जिरायतला बागायतला पण तिप्पट, म्हणजे त्यावेळी बऱ्यापैकी शेतकऱ्यांना त्याच्यातून दिलासा मिळालेला होता. आणि तो शासन निर्णय ह्या वर्षी तरी करायला पाहिजे 2025 साली. तर त्यातनं मग ज्यांचं खरोखरच नुकसान झालंय, जमिनी वाहून गेल्या, विहिरी ढासळलेल्या आहेत, बोरमध्ये गाळ गेलेला आहे, विहिरी नदीकाठचे मोटारी वाहून गेलेल्या आहेत, ट्रान्सफॉर्मर वाहून गेलेला आहे, त्या सगळ्यांना याच्यातून दिलासा मिळेल. ते एक तर ते करावं, नाहीतर मग ओला दुष्काळ जाहीर करावा. आता ओला दुष्काळ जाहीर नियमात बसत नाही असं ते म्हणतात, पण ते स्वतः ज्यावेळी विरोधी पक्षनेते होते, त्यांचं पत्र आहे माझ्याकडे, त्यावेळी त्यांनीच सरकारकडे मागणी केली होती की ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून. म्हणजे देवेंद्र फडणवीस काही का अडाणी नाहीत, चांगले कायद्याचे डबल पदवीधर आहे. आणि मग त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून महाराष्ट्रभर त्याही वर्षी मला वाटतं 2022ला 21ला पाऊस पडलेला होता, महाराष्ट्रभर दौरे काढले, पत्र माझ्याकडे आहे. पण विरोधी पक्ष नेता असताना जी मागणी केला ती आता मुख्यमंत्री असताना पूर्ण करा. आता 19चा शासन निर्णय सुद्धा त्यांनीच काढलेला होता, कारण त्यावेळी सुद्धा तेच मुख्यमंत्री होते, तोच आता रिपीट करा. अशी अवास्तव किंवा वेगळी काही मागणी नाही आहे, पण शेतकऱ्याला गृहीत धरायचं चालू आहे. कुठं जातोय शेतकरी? काही केलं तरी, आपण दुर्लक्ष केलं तरी आपल्याच मागे येतात. असं ते सरकारमधल्या प्रत्येकालाच तसं वाटतं की शेतकऱ्याला काय एवढं लक्ष द्यायची गरज नाही. ते तर आमचा लढा चालूच आहे. आता हायकोर्टात आणलाय आम्ही तिकडे, आणि त्यामुळं जर आपण चिकाटीनं सगळीकडे जर दबाव आणला तर सरकारला ते करावं लागेल. पैसे नाहीत म्हणतात, मग शक्तीपीठ महामार्गाला कसं पैसे आहेत तुमच्याकडे? नाहीत पैसे, नाही मेट्रो करता आहेत, उड्डाणपूल करायला आहेत तुमच्याकडे, फक्त शेतकऱ्यांना मागितलं तर पैसे नाही.
बुलेट ट्रेन.
त्यामुळे तुमची मागणी रास्त आहे, योग्य आहे आणि सगळ्यांनी जर जोर लावला तर पूर्ण होण्यासारखी सुद्धा आहे. आणि म्हणून आपण सगळेजण मिळून लढूया. स्वाभिमानी शेतकरी संघटनेत आमचा पाठिंबा आहे म्हणून तर इथं आलो मी पाठिंबा द्यायला, आणि आम्ही सगळे बरोबर आहोत. फक्त तब्येत.